नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण रात्रीचं पण आपल्या गहू पिकाला पाणी भरण्यासाठी आलो मित्रांनो. आता कसं आहे, चार दिवस दिवसा लाईट असली तर तीन दिवस नाईट राहते आणि तीन दिवस दिवसा असली तर चार दिवस नाईट राहते. आपली लाईटीचा टायमिंग असं आहे मित्रांनो, प्रत्येक आठवड्याला चेंज होत राहतो. म्हणून आपल्याला रात्रीचं पाणी भरण्यासाठी असं गहू पिकाला म्हणा, इतर पिकाला म्हणा, कांदा पिकाला म्हणा, असं भरपूर पिकं आहे आपले, ते त्यांना पाणी भरण्यासाठी आपल्याला यावं लागतं मित्रांनो. रात्रीचं आपले थोडंसं आपण आराम करून घेतो. न कधी तर आरामसुद्धा भेटायला टाईम भेटत नाही. अर्जंट जर असला तर आपण आरामसुद्धा करत नाही. आणि पाहू शकतो तुम्ही आपली मोटर कसं कसे चालू आहे मित्रांनो. आणि असे रात्रीचं पण आपल्याला पाणी देण्यासाठी यावं लागतो. आपले काम नेहमी कष्ट हा भरपूर असतो शेतकऱ्याचा, असं रात्र दिवस राबावा लागतो. फुकट गव्हाची चपाती खायला मिळत नाही मित्रांनो. शेतकऱ्याला त्याच्या मागं खूप कष्ट असतात आणि जे पोळी खातात त्याच्यात त्यांना पोळीची किंमत काय कळणार. आणि जो असं पाणी भरतो रात्री रात्री हा गहू गहूची पोळीचा झाड आहे मित्रांनो. त्याचे कष्ट म्हणजे शेतकऱ्यालाच जाणीव असते. शेतकरी काही राबतो, रात्र दिवस आपल्या पिकाला पाणी देत असतो आणि शेतकऱ्याला वेळेवर आपल्या मालाला भाव देत नाही, भाव देत नाही सरकार. तर सरकारने हमी भाव द्यायला पाहिजे आमच्या शेतकऱ्याला, मला सगळ्यांना हीच आपली अपेक्षा आहे. आणि योग्य दर दिला पाहिजे आमच्या शेतमालाला. आणि आम्ही एवढं रात्र दिवस मेहनत करतो आणि ते मार्केटला घेऊन गेल्यावर डायरेक्ट ते त्याचा भाव म्हणजे पाहिजे तसा मिळत नाही मित्रांनो. तर शेतकऱ्याचा खूप नाराजगी होत असते. तर आमच्या शेतकऱ्यांना पण खूप कष्ट रात्र दिवस राबतो आणि त्याला असं गहू पिकवावं लागतं. खूप इतर धान्य असेल, खूप कष्ट करतो, त्याला मार्केटला जाऊन व्यवस्थित भाव मिळत नाही. म्हणून सरकारकडे एक अपेक्षा आहे की आम्हाला हमी भाव दिले पाहिजे, हीच अपेक्षा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान.